भरपूर दिवसापासून रेश्मा शिंदेच्या लग्नाची चर्चा सगळीकडे रंगलेली होती. तिच्या केळवणाचे आणि आता काही दिवसाआधी मेहंदीचे सुद्धा क्षण शेअर करण्यात आलेले होते. मात्र तिचा नवरा मुलगा कोण आहे असा प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. फायनली आता रेश्मा शिंदेने तिच्या हळदीचे काही क्षण प्रेक्षकांबरोबर शेअर केलेले आहे. त्यामध्ये तिचा नवरा मुलगा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. याचे नाव दीप पवन आहे. शिवाय तो लंडनला राहतो. त्या दोघांची भेट लंडनलाच झालेली होती. रंग माझा वेगळा या मालिकेपासून ब्रेक घेतल्यानंतर रेश्मा शिंदे काही दिवस तिथे टाइम स्पेंड करायला होती गेलेली होती आणि त्या दरम्यानच तिची ओळख दीप पवनसोबत झाली. तेव्हापासूनच दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं आणि ती गोष्ट आता लग्नापर्यंत पोहोचलेली आहे. एका फिल्मी स्टाईलने दीप पवनने रेश्माला लग्नासाठी मागणी घातलेली होती आणि तिने सुद्धा यासाठी होकार दिला होता. तिच्या घरच्यांची सुद्धा सहमती घेऊन आता फायनली तिने लग्नाला होकार देऊन तिचं लग्न होत आहे. प्रेक्षकांना तिने सांगितलेले होते की ती लवकरच तिच्या नवऱ्याचे फोटो शेअर करणार आणि फायनली आपल्याला दीप पवनचे फोटो आणि रेश्मा शिंदे तिची हळद एन्जॉय करताना दिसत आहे. ती भरपूर आनंदी आहे. एवढंच नाही तर लवकरच आता रेश्मा शिंदे लंडनला शिफ्ट होणार असंही तिने सांगितलेलं आहे. मात्र यासाठी ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेपासून निरोप घेणार का हा आता मोठा प्रश्न आहे. कारण ती या मालिकेमध्ये जानकीची भूमिका साकारत आहे, जी खूप महत्त्वाची आहे. दीप पवन आणि रेश्मा शिंदे हे लवकरच आता लग्नबंधनात अडकणार आहे. त्याच्या हळदीचे काही खास क्षण तिने तिच्या सोशल मीडियाद्वारे शेअर केलेले आहे, ज्यामध्ये भरपूर कलाकारांनी उपस्थिती लावलेली होती. रंग माझा वेगळा शिवाय घरोघरी मातीच्या चुली एवढंच नाही तर तिने आजपर्यंत काम केलेली मालिका लगोरी यामधील सर्वच कलाकारांनी तिच्या या हळदीला हजेरी लावलेली होती. तर तुम्हाला तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत, धन्यवाद.